नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Swatis kitchen katta. मंडळी, आज आपण बीटाचा वापर करून चार नाश्त्याचे वेगवेगळे पदार्थ किंवा वेगवेगळे रेसिपी पाहणार आहोत. मंडळी, बीट खाणं कोणीच पसंत करत नाही, लहान व्यक्ती असो वा मोठी व्यक्ती, बीट कुणालाच खायला आवडत नाही. पण आज आपण याच बीटाचा वापर करून जाळीदार अशी मौसूद इडली, जाळीदार आप्पे, कुरकुरीत डोसा आणि त्यासोबत उत्तप्पा असे हे नाश्त्याचे चार पदार्थ पाहणार आहोत. आता हे पदार्थ तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा देऊ शकता. एकाच बॅटरपासून बनवणार आहोत आणि बनवायला जेवढे सोपे खायलाही तेवढेच खमंग, कळत सुद्धा नाही की यामध्ये आपण बीट वापरलेले आहे. हे बनवायचे कसे? सर्वात आधी दोन मध्यम आकाराचे मी इथं बीट घेतलेले आहे. बीटाची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने बीटाचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. सर्व बीटाचे केलेले तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आता या इथं अर्धी वाटी बीटाचे तुकडे आहेत, तर यासाठी मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. आता त्यानंतर काय करायचं आहे की यामध्ये आपण घेणार आहोत ते म्हणजे पाणी. ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाणी इथं घेणार आहोत आणि मिक्सरला एकदा एक मिनटं छान असं हे फिरवून घेऊया. त्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये आपण घेणार आहोत दही. दही मी इथं अर्धी वाटी घेतलेला आहे. पुन्हा एकदा दहीच्या वाटीमध्येच थोडंसं पाणी टाकून हिसळून घेणार आहोत आणि हेच पाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. पुन्हा एकदा एक मिनटं छान असं हे फिरवून घेऊया. अगदी हे मिश्रण देखील अगदी बॅटर पण अगदी छान तयार होते. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपण हे बॅटर काढून घेऊया. तर इथं बघू शकता मी तुम्हाला दाखवत आहे, बॅटर अगदी खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, अशा प्रमाणामध्ये अशा मेजरमेंटमध्ये आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला ह्या बॅटरचा अंदाज लागलाच असेल. तर इथं पाहू शकता यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. आता रवा भिजण्यासाठी एक पाच ते दहा मिनटं फक्त यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि दहा मिनटं याला साईडला ठेवूया. आणि याच नाश्त्यासोबत खाण्यासाठी आपण खमंग अशी नारळाची चटणी बनवणार आहोत. ए त्यासाठी इथं एक मिक्सरचं छोटंसं मी भांडं घेतलेलं आहे. यामध्ये मी सुकलेल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या एका भांड्यामध्ये टाकून घेतल्यानंतर यामध्ये टाकूया एक आल्याचा तुकडा आणि त्यानंतर यामध्ये आपण घेणार आहोत भाजकी डाळ किंवा डाळवं देखील म्हटलं जातं, तर मी इथं घेतलेलं आहे.
ही घेतल्यानंतर यामध्ये आपण घेणार आहोत चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अगदी थोडंसं पाणी टाकून आपण ही चटणी बारीक करून घेऊया. तुम्ही इथं पाण्याच्या ऐवजी दही देखील वापरू शकता. तर इथं बघू शकता मिक्सरला आपण ही चटणी तयार करून घेतलेली आहे. मी आता एक एक बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता ह्या चटणीला आपण खमंग अशी गरम फोडणी देऊया. तडका पॅनमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची आहे आणि त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं. आता ही कडकडीत अशी फोडणी आपण ह्या खोबऱ्याच्या चटणीवरती टाकून घेऊया. तर खमंग अशी आपली ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी आपली ही नारळाची चटणी तयार आहे. इकडे दहा मिनिटे झालेले आहेत. आपला हा रवा देखील छान असा फर्मेंट झालेला आहे, भिजला गेलेला आहे. आता आपण सर्वात आधी याच बॅटरपासून किंवा ह्याच मिश्रणाचा एक पदार्थ सर्वात आधी बनवून घेणार आहोत, तो म्हणजे इडली. पण त्याआधी यामध्ये मी घेणार आहे फूड सॉल्ट इनो सोडा इथं घेतलेला आहे. अगदी थोडंसं पोहे खाण्याचा एक चमचा पाणी घ्यायचं आहे आणि हे बॅटर एक मिनटं एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घेऊया. त्यानंतर मी इथं गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे. इडली पात्राच्या जे प्लेट आहेत ना, त्या प्लेटीला आपण तेल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या साहाय्याने आणि त्यानंतर इडलीच्या ज्या प्लेट आहेत त्यावरती आपण हे थोडं थोडंसं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. एक ते दोन प्लेट ठेवून घेतलं आहे. त्यानंतर अशाच प्रमाणामध्ये सर्व इडलीच्या प्लेट्स मी ब्रशला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतलं आणि त्यानंतर असे मी बॅटर टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्या इडली पॅन इडली पात्राचं आपण झाकण लावून घेणार आहोत आणि झाकण लावून सर्वात आधी एक ते दोन मिनटं फुल आचेवरती गॅस ठेवायचा आहे आणि त्यानंतर गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. तर इथं बघू शकता इडली पात्राचं आपण झाकण लावून घेतलेलं आहे. आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण ह्या वाफळून घेऊया इडल्या. एक दहा मिनटं झालेले आहेत. बघू शकता छान असा रंग देखील आलेला आहे, इडल्या वाफाळल्या देखील आहेत. आता आपण ही इडली प्लेट्स बाहेर काढून घेऊया. त्यानंतर इथं ह्या इडल्या आपण एका चमच्याच्या साहाय्याने अशा काढून घेऊया. तर बघू शकता अगदी मोकळ्या सुटसुटीत सहज अशा ह्या इडल्या निघल्या जात आहेत. तर बघू शकता आपल्या ह्या इडल्या इथं तयार झालेल्या आहेत. आता यानंतर सर्व इडल्या मी इथं इडली प्लेट्समधून काढून घेणार आहे आणि एका ताटामध्ये सर्व इडल्या मी काढून घेतलेल्या आहे. बघा अतिशय झटपट आणि बनवायला अगदी सोपा. आज आपण हे आपल्या बीटापासून आपण हा छान अशा लाल कलरच्या इडल्या इथं बनवलेल्या आहेत. त्यानंतर दुसरा पदार्थ पाहूया, ते म्हणजे जाळीदार असे आप्पे. त्यासाठी गॅसवरती आप्पे पॅन ठेवलेला आहे. आता याला ब्रशच्या साहाय्याने अगदी थोडं थोडंसं सर्व तेल लावून घेणार आहोत. त्यानंतर काय करायचं आहे की आपण जे बॅटर तयार केलेलं आहे. तेच बॅटरमधील अगदी थोडंसं मिश्रण किंवा बॅटर एका वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये घेणार आहोत. यामध्ये मी कडकडीत अशी फोडणी टाकणार आहेत. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा मी मोहरी टाकलेली आहे. आता यानंतर तुम्ही कांदा यामध्ये परतून देखील टाकू शकता. मी इथं बारीक चिरलेला एक छोटा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये मी टाकत आहे. आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये मिरची, टोमॅटो किंवा शिमला मिरची हे देखील घेऊ शकता. तर इथं बघा हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे आप्पे पॅनला तेल लावून घेतलं होतं, एक एक चमचा या आप्पे पॅनमध्ये किंवा आप्पे पात्रामध्ये आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण टाकून झाल्यानंतर लगेच आपण यावरती झाकण ठेवूया. एक दोन मिनटं एकदम मंद ते मध्यम आचेवरती झाकण ठेवणार आहोत. एका साईडने छान असे हे जाळीदार आप्पे आपले शेकले गेलेले आहेत. आता सुरीच्या साहाय्याने, प्लास्टिकच्या चमच्याच्या साहाय्याने आपण हे दुसऱ्या साईडने देखील असे पलटून घेऊया, जेणेकरून दुसऱ्या बाजूने देखील हे आप्पे शेकले जातील. तर याच पद्धतीने सर्व आप्पे इथं आपण पलटून घेतलेले आहे. यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि परत दोन मिनटं यावरती झाकण ठेवूया. तर बघू शकता आता झाकण काढून पाहूया दोन मिनिटांनंतर. बघू शकता आता ही आपले आप्पे तयार झालेले आहेत. एका ताटामध्ये सर्व आप्पे आपण काढून घेऊया. तर बघू शकता याच बॅटरपासून आपण हे आप्पे बनवलेले आहे. आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिरची हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता त्यानंतर हे आप्पे आप्पे तयार झालेले आहेत. आप्पे खाण्यासाठी खमंग आणि बनवायला हे अगदी सोपे आहेत. आता त्यानंतर आपण तिसरा पदार्थ पाहणार आहोत याच बॅटरपासून. तर त्यासाठी मी एका वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये थोडंसं मिश्रण घेणार आहे. डोसा बनवण्यासाठी अगदी जेवढं मिश्रण पाहिजे तेवढं मिश्रण मी इथं घेत आहे. आणि मंडळी, जेवढं मी तुम्हाला साहित्य प्रमाण दाखवलं त्याच साहित्यामध्ये मी एवढे पदार्थ, चार पदार्थ बनवलेले आहेत. तर इथं बघू शकता मी थोडंसं अगदी त्याच बॅटरमधून थोडंसं मिश्रण मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. डोसा पॅन इथं मी गॅसवरती किंवा डोसाचा तवा इथं ठेवलेला आहे. अगदी त्यावरती मी थोडंसं इथं हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करणार आहोत, चमच्याच्या साहाय्याने आपण हे सर्व मिश्रण डोस्यासारखं पातळ असं पसरून घेणार आहोत. तर इथं बघू शकता सर्व मिश्रण मी असं गोलाकारमध्ये डोसा पॅनवरती पसरून घेतलेलं आहे. आता यानंतर इथं दोन मिनटं मंद ते मध्यम आचेवरती आपण हा डोसा एका साईडने शेकून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनटं आपण हा डोसा शेकून घेणार आहोत. याचा रंग देखील बदललेला आहे. आता याला आपण फोल्ड करून घेऊया. तर बघू शकता अगदी सहजरित्या अगदी सुटसुटीत हा आपला इथं डोसा तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत आणि कडक देखील. तर असा हा बीटाचा लाल कलरचा डोसा आपला तयार आहे. दे बघू शकता तुम्ही, बनवायलाही तितका सोपा, खायलाही तितका सुंदर तर बघू शकता आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता याच बॅटरपासून, याच मिश्रणापासून आपण चौथा पदार्थ तयार करणार आहोत. डोसा पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे ब्रशच्या साहाय्याने आणि गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. त्यानंतर यावरती जे आपण बॅटर ठेवलं होतं ते बॅटर अगदी थोडंसं जाड किंवा जाड आकारामध्ये इथं पसरून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाहीये, आपण याचा उत्तप्पा बनवणार आहोत. याच्यावरती बॅटर टाकून घेतल्यानंतर तिथं बघू शकता गॅस अगदी मंद ते मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि यानंतर याच्यावरती मी टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा. थोडंसं मिश्रण वरच्या साईडने सुकल्यानंतर आपण यावरती बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. तुम्ही आवडीप्रमाणे इथं कोथिंबीर, टोमॅटो किंवा अजून काही जर पदार्थ आवडत असेल तुम्ही ते ठेवू शकता. यावरती मी झाकण ठेवत आहे एक ते दीड मिनटं. आता यानंतर एक ते दीड मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया आणि यानंतर आपण हा उत्तप्पा दुसऱ्या साईडने देखील शेकून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपण असे चार पदार्थ बनवू शकतो. तर एक ते दीड मिनटं झालेला आहे, आपण हे झाकण काढून पाहूया आणि आपला उत्तप्पा जो आहे तो देखील छान असा एका साईडने शेकला गेलेला आहे. आता आपण तो दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. तर बघू शकता अगदी व्यवस्थित परफेक्ट मेजरमेंट, परफेक्ट साहित्य आणि प्रमाण मी तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. अतिशय जाळीदार छान असा आपला हा उत्तप्पा देखील तयार झालेला आहे. तर मंडळी, हा उत्तप्पा जो आपल्याला तयार झालेला आहे तो देखील एका ताटामध्ये किंवा प्लेटीमध्ये आपण काढून घेऊया. तर तुम्हाला या चार रेसिपी किंवा या चार पदार्थांपैकी जो काही सोपा पदार्थ वाटत असेल बनवण्यासाठी तो तुम्ही सर्व कुटुंबासाठी किंवा मुलांसाठी मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये नक्कीच बनवू शकता. बघा, सर्व जे काही साहित्य आहे ते आपल्या घरामध्येच असतं आणि या साहित्यांचा वापर करून याच्यामध्ये आपण बीट वापरून हे आज आपण चार नाश्त्याचे पदार्थ किंवा रेसिपी आज बघितलेले आहे. इथे इडली तुम्ही पाहू शकता जाळीदार आणि मऊसूद अगदी तयार झालेले आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही पण अशी हे नाश्त्याचे चार पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. यानंतर बघू शकता अगदी जाळीदार असे आप्पे बघू शकता, छान असे जाळीदार आप्पे आपले इथं तयार झालेले आहेत आणि सोबतच नारळाची चटणी. त्यानंतर आपण इथं बनवलेला आहे कुरकुरीत असा डोसा. हा डोसाही बनवायला अगदी सोपा आणि सर्व पदार्थांपेक्षा डोसा खाणं सर्वच पसंत करतात. तर कुरकुरीत असा हा डोसा सर्व पदार्थ बनवायला अगदी सोपे आहेत. तर मंडळी, सर्व कुटुंबासाठी तुम्ही असे चार नाश्त्याचे पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. तुमच्या घरामध्ये जर बीट कुणीच खात नसेल तर तुम्ही पण बीटापासून असे हे चार प्रकारचे किंवा यामधील कोणताही जो पदार्थ तुम्हाला सोपा वाटत असेल तुम्ही हे पदार्थ नक्कीच बनवू शकता.
मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आणि आजचे तुम्हाला हे नवीन चार प्रकारचे चार रेसिपी बीट वापरून आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायला विसरू नका. आणि हो, सोबतच म्हणजे तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बीटापासून आज आपण बनवलेले हे पदार्थ खायला जेवढे चविष्ट, दिसायला जेवढे सुंदर. पुन्हा भेटूया एका रेसिपीमध्ये.